MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस, वेळ बारा ते पाच रोजी साई इंडियन असोसिएशन सीता अहिल्यानगरच्या वतीने एन जी ओ व सी एस आर फंडिंग कार्यशाळा संपन्न. सीता ट्रस्टच्या वतीने एन जी ओ तसेच सी एस आर फंडिंग मार्गदर्शन कार्यशाळा राणी लक्ष्मीबाई महिला औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शास्त्रीनगर, येरवडा, पुणे येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी कॅबिनेट मंत्री श्रीमान श्रीकांत सुखदेव गवळी, पुणे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे सौ जानकी सात सातसकर मंडगावकर, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष, पुणे, तसेच सौ कामिनीताई राजे भोसले ताकवणे, व्यापार व औद्योगिक क्षेत्र अध्यक्ष, Pune, Shri Amol Shivtare, army defence P S I, Jammu, Shri Vijay Jagat, पत्रकार, महाराष्ट्र पत्रकार संघ, पुणे अध्यक्ष व श्री रमेशचंद्र बहादुरंगे, सातारा संस्थापक अध्यक्ष इत्यादी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक सी ए शंकर अंदानी होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली व सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रास्ताविक श्री गणेश नवले सर यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय सी ए शंकर अंदानी सरांनी करून दिला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करीत असताना सौ जानकी सालोस्कर मंडगावकर यांनी कार्यशाळा घेणे महत्त्वाचे आहे, त्याशिवाय एन जी ओना माहिती कळणार नाही असे मत व्यक्त केले. सौ कामिनीताई राजे भोसले ताकवणे यांनी सामाजिक विकासाबरोबर औद्योगिक व व्यापार क्षेत्रात प्रगती झाली पाहिजे, तर श्री अमोल शिवतारे सरांनी शासनाच्या विविध योजना समजून घेऊन कार्य करावे असे आश्वासन दिले. उपस्थित एन जी ओचे प्रतिनिधींनी साई इंड इंडियन ट्रस्ट असोसिएशनचे प्रमुख सी ए अंधानी यांनी सी एस आर फंड कशी मिळवायची या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेची माहिती देऊन फंड मिळवायचा यावर भाष्य केले. सी ए खंडगोळे यांनी ऑडिट व I T आरबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सूर्यकांत गवळी साहेब यांनी संस्था प्रतिनिधींना डॉक्युमेंट अपडेट करणे आवश्यक आहे व पुणेकरांना केलेले मार्गदर्शन बहुमोल ठरेल, यांची नक्कीच सर्वांना उपयोग होईल असे मत व्यक्त केले. शेवटी आफरीन बागवान यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विशेष प्रतिनिधी, महाराष्ट्र प्रतिनिधी आफरीन बागवान, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
पुण्यामध्ये कार्यक्षेत्र राज्याचं, परंतु दिल्ली येथे सिम्बॉल देखील मी दर पाच वर्षाला रजिस्टर करतो ट्रेडमार्कसाठी. परंतु गेल्या काही काळामध्ये दोन दोन महिन्यामध्ये हरियाणातून मला फोन येतो, अगदी दिल्लीतून फोन येतो, राजस्थानातून फोन येतो, वेगवेगळ्या ठिकाणचे फोन येतात की आम्ही आपल्या संस्थेला ज्या ज्या सुविधा लागतात, प्रमाणपत्र लागतात, मग ए टी सी असेल, ट्वेल्व ए असेल, अगदी नीती आयोग असेल, अशा अनेक बाबती. पण मी सांगत असताना मी मुंबईमध्ये शोधलं, पुण्यात शोधलं, आमच्याकडे अशी सुविधा नाही सर. पश्चिम महाराष्ट्र हा मसलने मोठा आहे, पैसा भरपूर आहे, ज्ञान भरपूर आहे, पण खऱ्या ज्ञानाची संस्थेला घेऊन जाण्यासाठी जी जाण पाहिजे, जे ज्ञान पाहिजे ते या ठिकाणी खरंच नाही. असं तुमच्या कार्यशाळेने हे ज्ञान आमचं आपण भरून काढणार आहात. मी तर म्हणेन पसायदान संपूर्ण ज्ञानेश्वरी वाचू नका मित्रांनो. ज्यांनी पसायदान जाणलं, त्याचा अर्थ आकलन केला, त्याला ज्ञानेश्वरी वाचायची काहीच आवश्यकता नाही. अशा पद्धतीने आजच्या या ठिकाणी आपण फक्त सर जे सांगतील, ठीक आहे, एक तास आपला होऊन गेला, आपल्याला पाच वाजेपर्यंत सर काही वेळ देतील, पण हे सगळं ग्रहण करत असताना आपण मंडळी पसायदान वाचल्यासारखं असं सर सरांनी दिवसभरामध्ये जे काही आपल्याला सर गोष्टी सांगतील, आपण मंडळींनी याचं आकलन करावं आणि त्या दिशेने वाटचाल करावी. आपल्याला दीपस्तंभासारखं असलेलं ही संस्था आपल्याला भविष्यात नक्कीच या ठिकाणी लाभदायी ठरेल. आणि मुंगी उडाली आकाशी, आपली संस्था खरोखरच आपण जर यांच्या सांगण्याने त्या मार्गाने चाललो तर आपल्याला संस्थेला जे नावलौकिक होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. हीच भूमिका निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेन. आपण या ठिकाणी सर मला अध्यक्षांना आपल्याला सांगू इच्छितो, आपण सर्वांच्या वतीने आता आपण ज्ञान घेणार आहोत. मी सुरुवातीला ठरवलं की थोडं आपली चर्चा झाली की आपल्या सगळ्यांना याची गरज आहे, ते ज्ञानाची पोकळी सर आपला भरून काढणार आहेत. तर मी सरांना सांगेन की या सगळ्यांच्या वतीने समारोपामध्ये थोडा धावपळ होईल म्हणून जायचं असेल, त्या सगळ्यांच्या वतीने, आलेल्या सर्वांच्या वतीने आणि शासनतर्फे शक्ती आहे मान्यवर सगळे मंडळ यांच्या वतीने मी आपला प्रथम सत्कार करू इच्छितो. आपण तो स्वीकारावा. त्यानंतर ताई बोलतील आणि हा समारोप आपला प्रथम सत्र संपेल. असं सगळ्यांना सांगतो. तसं आपण यावं.
साहेबांच्या माध्यमातून जे सी एस आरबद्दल मार्गदर्शन चाललेलं आहे हे खूपच सर प्रोत्साहनपर आहे. म्हणजे जेणेकरून मी माझ्या रुरल एरियामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या माध्यमातून कुणालाही माहिती नाही अजून की सी एस आर कसा मिळवावा. सर सरांनी सांगितल्याप्रमाणे संस्था खूप आहेत पण मार्गदर्शन नाही त्यांना. त्या पद्धतीने जे तुम्ही आयोजन केलं ते खूप खरंच खूप मोटिवेटेशन आमच्यासाठी खूप छान आहे ते.
जेणेकरून त्या माध्यमातून आम्ही त्या कंपन्यांना वळवू शकतो की तुम्ही गावाला आमच्या फंड द्या, सी एस आर द्या, त्या माध्यमातून गरीब लोकांची कामं होऊ शकतील आणि गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना पर्यंत ती मदत पोचू शकते. तर खरंच सरांचा पण मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली. असंच तुमचं कार्य पुढं चालत राहो, तुमचं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you. थांबतो.
ऑब्जेक्ट पाहिजे. ऑब्जेक्ट म्हणजे तुमच्या उद्देश ते पाहिजे. जर आता गृहीत धरा, पुढचं सांगतो, टाटा मेमोरियल, टाटा जे आहे आपल्या देशातलं सगळ्यात ज्याला आपण दानशूर म्हणतो, रतनजी टाटा, ज्यांचं आता निधन झालं, दरवर्षी लाखो करोड रुपये ते दान करत होते. आपण म्हणतो दानशूर देशात सगळ्यात मोठा रतन टाटाजी, खरोखर आहेत. त्या त्या सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला देतात तर मेडिकलसाठी. त्यांचं स्कीम दहा लाखपासून पंचवीस लाखपर्यंत दरवर्षी अंदाजे दोन ते तीन लाख संस्थांना दहा लाखपासून पंचवीस लाख रुपये ते डोनेशन देतात. खरी गोष्ट आहे. पण कोणाला देणार? त्यांना प्रॉपर ऍप्लिकेशन केलं पाहिजे. तुमच्या संस्थेमध्ये मेडिकल म्हणजे वैद्यकीय काम तुमचं संस्थेचं असलं पाहिजे, तुमचे ऑब्जेक्ट असलं पाहिजे, तुम्ही मेडिकल चेकअप कॅम्प घेतले पाहिजे, ब्लड डोनेशन कॅम्प घेतले पाहिजे, ते प्रोग्राम तुम्ही रन केले पाहिजे. हे जर तुम्ही प्रोग्राम केले, सेमिनार घेतले पाहिजे मेडिकलचे, एड्स अवेअरनेस सेमिनार घेतले पाहिजे, महिला सक्षमीकरण असेल, महिलांचा हायजीन प्रॉब्लेम असतात, ते मेडिकल चेकअपचे प्रोग्राम तुम्ही घेतले असतील तर तुम्ही Tata memorial, Tata hospital, Tata group आहे त्यांच्या सी एस आर फंडला तुम्ही अर्ज करू शकता. रिलायन्स जर तुम्हाला बोललो जर तुमचा एज्युकेशन ऑब्जेक्ट आहे, शैक्षणिक तुम्ही गरीब मुलांना शिक्षण देता, फ्रीमध्ये चालवता, विनाअनुदानित शाळा चालवता, शाळांना डेव्हलप करता, गरीब मुलांना जे खेडेगावात मुलं असतात किंवा ओबीसी एस टी कॅटेगरीचे मागासवर्गीय मुलं आहेत ज्यांना शिक्षण पोहोचत नाही, शिक्षणाचा त्यांना अभाव आहे, त्यांना जर तुम्ही शिक्षणाला सहकार्य करता तर तुम्ही तुमचा ऑब्जेक्ट केले असेल, तुमचा कार्यक्रम केले असतील तुम्ही, तर तुम्ही रिलायन्स फाउंडेशनला आणि प्रेमजींच्या सत्यम आणि ज्या विप्रो कंपन्या त्यांना तुम्ही अर्ज करू शकता. ते करोडो रुपये दरवर्षी वाटतात. तुम्ही ऐकलं असेल प्रेमजींनी आपल्या प्रॉपर्टीच्या पन्नास टक्के प्रॉ-, प्रॉपर्टी दान करून टाकलेली आहे. दान म्हणजे तुम्हाला नाही दिली, त्यांनी फाउंडेशन तयार केलं आणि दरवर्षी फाउंडेशन असते तुमच्यासारख्या संस्थांना दरवर्षी त्या जे अर्ज करतात. आणि परत सांगतो, हे सगळ्या सेंट्रल ह्या कंपन्यांचे स्कीम खऱ्या असतात आणि आहेत, प्रोव्हाइडेड आपल्याकडं प्रॉपर डॉक्युमेंट नसतं, प्रॉपर चॅनल नसतं. चॅनल म्हणजे मधलं चॅनल नाही, म्हणजे एजंटगिरी नाही, डॉक्युमेंटेशन प्रॉपर आणि प्रॉपर अर्ज करायची प्रोसेस, प्रॉपर पेपर सबमिशन हे जर तुमचं असलं तिथं उलट व्हेरीफाय. परत सांगतो, प्रत्येक कंपनी जे अर्ज येतात त्यांचं स्कॅनिंग, त्यांची स्कॅ-, स्क्रीनिंग कमिटी असते, म्हणजे तपासणी त्यांचं असते. ती कमिटी सी एस आर म्हणजे कंपल्सरी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंट हे कंपनीचं वेबसाईट पहा, त्या वेबसाईटमध्ये सी एस आर कमिटी म्हणतात, तुम्ही लॉग इन करा, प्रत्येक कंपनीचं तुम्हाला ते सापडेल. C S R committee, C R S R scanning committee, टाटाची आहे, रिलायन्सची आहे, फाउंडेशन, प्रत्येक मोठ्या कंपनी ज्यांच्या वेबसाईट आहेत, तुम्ही लॉग इन केला सी एस आर कमिटी तर तुम्हाला ती कमिटी ती दिसेल, त्या कमिटीचा कोण अध्यक्ष आहे, कोण मेंबर आहे ते दिसेल. तिथं जे ते अधिकारी असतात, जे लोक असतात काम करणारे, ते प्रत्येक प्रोजेक्ट व्हेरीफाय करतात, आलेले अर्ज व्हेरीफाय करतात. व्हेरीफाय नंतर फक्त व्हेरीफाय नाही करत, तुम्हाला जर डोनेशन मिळणार असेल तर तुम्हाला कॉल करतात. तुमचा जर तुमचा प्रोजेक्ट त्यांना आवडला, स्कीम आवडली, काय तुम्ही काम करणार आहे त्यांना आवडलं तर तुम्हाला कॉल करतात, तुम्हाला बोलवतील. आणि सगळ्या गोष्टी फोनवर सुद्धा होत नाही, मोबाईलवर होत नाही, व्हॉट्सअपवर तर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.